हे बघा, एका बॅगमध्ये कमीत कमी 15-20 बॅगा निघाल्या आहे की नाही. लेडीजसाठी ज्या चपला आहेत त्या फक्त 500मध्ये 3 जोड भेटत आहेत. किती मस्त धमाका ऑफर आहे. थंडीचे जॅकेटसुद्धा तुम्हाला ते मिळतील लहान मुलांपासून ते मोठ्या लोकांपर्यंत. शुअर तुम्हाला 50 ते 60% डिस्काउंटसुद्धा पाहायला मिळेल. तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी कामानिमित्त कांदिवली इथे आलो होतो, तर तिकडे मला एक दुकान दिसलं, इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे. तर तिकडे रिटेल आणि होलसेलचं दुकान आहे ॲक्च्युली. तर तिथे घरगुती वस्तू, लेडीज वस्तू भरपूर आहे तिकडे. आणि त्या दुकानामध्ये मला साडीसाठी एक वस्तू घ्यायची होती, तर ती वस्तू मला तिकडे दिसली. तर ती वस्तू खूप स्वस्त होती म्हणून मला, आणि ती मला ॲक्च्युली आवडलीसुद्धा. तर मी आता गाडी एका बाजूला पार्क केली, कारण तिथे पार्किंग नाही आहे. आणि त्या दुकानात आता जाणार आहे आणि तिकडच्या सगळ्या वस्तू मी एक्सप्लोर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. तर चला आपण शॉपमध्ये जाऊया. कांदिवली वेस्टला पोहोचल्यावर समोर तुम्हाला संत निरागम भवन आहे. डाव्या बाजूला अंधेरी आणि उजव्या बाजूला तुम्हाला भाईंदर दिसणार. त्याच्या समोरच हे शॉप आहे. त्या शॉपचं नाव आहे इलेक्ट्रॉनिक झोन. तर त्याचा मी ॲड्रेस आणि त्यांचा ओनरचा फोन नंबर मी अगोदरच तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला आपण आता दुकानाच्या आत आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला एक कॅमेरा पूर्ण चारी बाजूला फिरून दाखवतो तुम्हाला. प्रत्येक वस्तू, प्रत्येक व्हरायटीच्या वस्तू तुम्हाला भरलेल्या दिसतील, तुम्ही पाहू शकता. हळू आपण सगळ्या गोष्टी आपण कव्हर करायचा प्रयत्न करू. तर तुम्ही पाहून घ्या केवढं मोठं गोडाऊन आहे ते. हे रिटेल आणि होलसेल दोन्ही आहे यामध्ये. तर चला आपण आता त्यांना भेटूया आणि त्यांच्याशी बोलूया. कोणत्या रेंज से स्टार्ट आहे घडी?
300।
300, म्हणजे 300 पासून हे तुम्हाला घड्याळ तुम्हाला रेंज आहे बघा. कितना तक आहे?
लास्ट ज़्यादा तो 50-60।
50,000 तक. 300 पासून 50,000 पण घड्याळ आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. म्हणजे प्रत्येक व्हरायटीचे घड्याळ.
मैंने तो है सब।
इथे तुम्हाला परफ्यूमसुद्धा भेटतील बघा, इथे परफ्यूमसुद्धा आहेत. हे बघा, प्रत्येक व्हरायटीचे परफ्यूम आहेत. इसका रेंज काय आहे?
300।
हे पण 300 पासून आहेत परफ्यूम्स, पाहू शकता तुम्ही.
अच्छा
तुम्हाला इथे वॉच भेटतील, गॅजेट, स्मार्ट वॉच आहे ते सुद्धा भेटतील.
कॉपी नहीं है, कोई सामान मेरा हम लोग कॉपी बेचते हैं।
कॉपी
हाँ, कॉपी।
बघा, प्रत्येक व्हरायटीचे स्मार्ट वॉच आहेत इथे. 300 पासून ते 50,000पर्यंत तुम्हाला स्मार्ट वॉच भेटतील. चालू आहे. अरे निकालते रहे, निकालते रहे. हो, ये कैसा करेगा मैं?
इसमें एक स्क्रू रहता है तो ये बस लगा देना है आगे, बस हो गया।
हाँ,
ये देखो इधर लगाना,
इधर है. बघा मंडळी, मला ही सायकल खूप आवडली आहे, तर मी सारवीसाठी घेत आहे. जरा ओके, 3 स्क्रू आहे ना?
एक इधर एक इधर स्क्रू लगता है और एक इधर। हाँ, 3 स्क्रू हो गए रेडी।
ठीक.
तर सारूसाठी ही सायकल घेत आहे मी, मला खूप आवडली आहे. तर घरी गेल्यानंतर याची फिटिंग करणार आहे मी. आणि याची कॉस्ट किती आहे तुम्हाला माहिती आहे का मंडळी? कोणाला माहीत असेल याची कॉस्ट किती आहे? फक्त आणि फक्त 500 रुपयाला. बघा तुम्ही पाहून घ्या, कलर बघा याच्यामध्ये कितना कलर है इसमें?
अपने पास अंकल बहुत कलर अभी चल गया है।
बहुत कलर आहे ना. हां, अभी तर ठीक आहे. मुलीसाठी आहे, माझ्या मुलीसाठी घ्यायची म्हणून मला पिंक घ्यायचे. आणि बघा इथे एक अजून एक सायकल आहे की हे किती काय?
13.5.
ही 1350 रुपयाची आहे. आणि आतमध्ये इलेक्ट्रॉनिक सगळं आहे वस्तू, म्हणजे म्युझिकल आहे ती. किती छान वाटते बघा. चला मी आता हे पॅक करून घेतो त्याच्याकडनं. भेटू आपण दुसऱ्या.
पैक
ही 1000ची बॅग आहे, ही 700 रुपयाची आहे.
700, 500 है।
700 रुपयाची बॅग आहे, तुम्ही पाहू शकता. इथे थर्माससुद्धा दिलेत बघा, 400, 550, 600 अशा रेंजमध्ये थर्मास आहेत. आणि ओरिजिनल क्वालिटीचे थर्मास आहेत सगळे, कॉपी एक पण नाही आहे. परत इथे बॅग आहेत, एक साईडला बॅग आपण वापरतो त्या पण आहेत. ही बॅग बघा मंडळी, एकदम रबरासारखी बॅग आहे. मला वाटलं एकच बॅग आहे, पण त्याच्यामध्ये जवळजवळ 7-8 बॅग अजून आहेत. म्हणजे ते कशी पॅकिंग आहे बघा तुम्ही. ते आपल्या वाटीमध्ये वाट्या कशा असतात एकत्र डझनभर, तसं आहे ते. म्हणजे एका बॅगामध्ये तुम्हाला अजून 10-12 बॅगा भेटते बघा. ही एक बॅग आहे, म्हणजे साईजप्रमाणे आतमध्ये ठेवलेले आहेत बॅगा,
ऐसे ऐसे नहीं समझता है, ऐसे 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 साफ करने के लिए।
पाहू शकता तुम्ही. ते बघा, एकाच बॅगामध्ये कमीत कमी 15 बॅगा निघाल्या बघा. किती छान पॅकिंग केली आहे बघा. म्हणजे प्रत्येक साईजची बॅग आहे आतमध्ये, बघा, पाहू शकता. अजूनही कलरचे बॅग आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. बघा बॅगची प्राईस तुम्ही रेंज बघा तुम्ही, 1900 रुपये, 2100 रुपये. ही छोटी ते 1300 रुपयाला आहे. लॉक सिस्टम पण आहे, तुम्ही बघा इथे लॉक सिस्टम पण आहे, हँडल पण आहे. इथे लॉक करून असं वर खेचू पण शकता तुम्ही बघा. ही 2300ची, ही 2200ची आहे. कलर व्हरायटी बघायची तर तुम्ही बघू शकता, कलर पण आहे त्याच्यामध्ये. हे बघा छोटीशी आहे 1300 रुपयाची, पण किती मस्त हलकी आहे एकदम क्वालिटी. ही पण बटनवालीच आहे बघा. इथे तुम्हाला चेन पण दिलेली आहे दोन्ही बाजूला खोलण्यासाठी. इथे परत लॉक आहे बघा, दोन्ही बाजूने लॉक पण आहे, लॉक सिस्टम आहे. त्याची रेंज पण पाहून घ्या.
ये जो है ऐसे थोड़ा बहुत।
मायक्रोवेव्ह आणि कुकर याचीसुद्धा व्हरायटी पाहायला मिळाली. त्याची रेंज साधारण 600 ते 1300 रुपयापर्यंत होती. छान व्हरायटी आहे, मलासुद्धा आवडलं. इथे तुम्ही पाहू शकता फ्रीजची व्हरायटीसुद्धा आहे. इथे छोटे मोठे फ्रीज पण आहेत. बघा, हा एक छोटा फ्रीज आहे. हे शॉप दुकानामध्ये आपण हॉटेल लाईनला आपण बघतो बघा, छोटंसं दुकान 6000, फक्त 6000चं आहे, केल्विनेटरचं आहे.
छान आहे. आणि इकडं तुम्ही बघा, चप्पल आणि बुटं पण आहेत, सँडल पण आहेत. भाई, क्या रेंज रहेगा इनका?
ये है सर 1500, 600, 800, सब अलग अलग रेंज।
अलग अलग रेंज है. मतलब आपका ये कितना है, उसका डिस्काउंट कितना रहेगा?
50, 60, 70, सब पे अलग अलग रेंज।
अच्छा, प्रत्येक बूट आणि जी सँडल आहे त्याच्यावर प्रत्येक जी कॉस्ट आहे त्याच्यावर 50 ते 60% डिस्काउंट आहे, तुम्ही पाहू शकता. बघा किती मस्त बूट आहे, किती मोठा आहे. म्हणजे समजा हा बूट आहे कितीचा?
लोटो ब्रांड है कोई भी सर 600।
2900चा. तर हे लोटोचे जेवढे पण ब्रँड आहेत ते 2,500 ते 3 हजाराचे शूज आहेत.
ये लोटो ब्रांड है कोई भी।
तर तुम्हाला 50 ते 60% डिस्काउंट आहे यावर. म्हणजे 1100-1200 रुपयाला तुम्हाला हे लोटोचे बुटं, जे ओरिजिनल बूट आहेत ते भेटतील तुम्हाला. प्रत्येक व्हरायटीचे आहेत, प्रत्येक कलरमध्ये आहेत, प्रत्येक मापामध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. सोबतच मला महिलांच्या चपलासुद्धा दिसल्या. खूप छान डिझाईन्स होत्या, कलरफुल छान होते आणि जोड फक्त 200 रुपयाला होते. तर जर तुम्ही तीन जोड घ्याल तर फक्त 500 रुपयाला, म्हणजे 500 रुपयाला तीन जोड आणि एक जोड घ्यायची असेल तर फक्त 200 रुपयाला. तर ज्या महिला आणि मुली आहेत त्यांच्यासाठी खूप छान इथे डिस्काउंट आहे. तर तुम्ही इथे येऊन तुम्ही इथे बार्गेनिंगसुद्धा करू शकता तुम्ही. सोबत घरी घालण्यासाठी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी सुद्धा चपला होत्या. त्या पण 150 ते 200 रेंजमध्ये होत्या. त्यात पण छान व्हरायटी आणि कलर्स होते. खूप छान वाटलं. त्याचसोबत तुम्हाला महिलांचे पर्ससुद्धा पाहायला मिळतील. इथे प्रत्येक व्हरायटीचे पर्स होते. लेदरच्या बॅगा होत्या सगळ्या आणि त्यात कलर पण छान होते. छोटे, मीडियम, मोठे सगळ्या बॅगा होत्या. खूप छान प्रकारच्या बॅगा अशा मला मला पहिल्यांदाच पाहायला मिळालं, कारण का मी लेडीज पर्स कधी मी कवर केलं नव्हतं, कुठल्या व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हते. आज प्रत्यक्ष मी हात लावून पाहिल्या होत्या. खूप छान छान होत्या, सॉफ्ट होत्या, मऊ होत्या, एकदम छान वाटलं बघून. सोबत तुम्हाला लहान मुलांना आणि मोठ्या लोकांनासुद्धा इथे हुडी जॅकेट्स पण बघायला भेटतील. थंडीचे जॅकेट्स होते ते हिवाळी. तर भरपूर प्रकारचे होते. तर मन करत होतं की सगळेच्या सगळं उचलून घेऊन जाऊ, पण खिशामध्ये पैसे हवे तेवढे. तर मी फक्त तुम्हाला कवर करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे मंडळी. तर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला मी लिंक देणार आहे दुकानाचं, मी तुम्हाला इथे मॅप देणार आहे आणि ॲड्रेससुद्धा देणार आहे. सोबत तुम्हाला ओनरचा तुमचा मोबाईल नंबरसुद्धा देणार आहे. इथे लेडीजसाठी तुम्ही पाहू शकता, बघा किती मस्त मस्त टी शर्ट्स आले आहेत व्हरायटीचे. यांची कॉस्ट फक्त 300 रुपये आहेत आणि प्रत्येक ब्रँड आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. लेगिन्सपासून सगळं आहे, शर्ट्स आहे.
चला मंडळी, मी आता शॉपच्या बाहेर आलेलो आहे आणि मला जी सायकल घ्यायची होती मी घेतली आहे. शॉपमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारचे व्हरायटीचे आयटम्स म्हणजे घरगुती आयटम्स जे आहेत, महिलांसाठी कपडे, बुटं, ते सगळं तुम्हाला पाहायला मिळालं. वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगा बघायला भेटल्या, भरपूर वस्तू होत्या मी ज्या कवर केल्या आहेत. आणि तुम्हाला जर तिकडे यायचं असेल, शॉपिंग करायची असेल तर मी तुम्हाला तिकडचा ॲड्रेस आणि तिकडचा फोन नंबर मी देईन आणि लोकेशनसुद्धा देईन. तर तुम्ही पण या आणि कमी किमतीमध्ये वस्तू घ्या. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा होता कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.